शेतकरी मित्रांनो नमस्कार. सध्या मी ह्या सोयाबीनमध्ये आहे. एकतर या सोयाबीनची वाढही जर तुम्ही पाहत असाल तर माझ्या पूर्णपणे कमरेपेक्षा जास्त वर आलेली आहे आणि पूर्णपणे एकदा फिरून पण त्यामध्ये दाखवा सोयाबीन पूर्णपणे एक भरगच्च त्यामध्ये सोयाबीन वाढलेले आहे. मग आता या सोयाबीनमध्ये सध्या एक समस्या जाणवत आहे आणि धोक्याची सर्वांसाठी घंटा म्हणजे की येलो मोझॅक व्हायरस. तुम्ही हे पानं वगैरे पाहत असाल पूर्णपणे त्यामध्ये पिवळे वगैरे पडलेले आहे, म्हणजे की आपल्या सोयाबीन पिकामध्ये येलो मोझॅक व्हायरस आलेला आहे. सुरुवातीला इथे फक्त एक दोन झाडं होते, पण या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर हा व्हायरस खूप झपाट्याने त्यामध्ये पसरत आहे. एकदा ह्या साईडला त्यामध्ये करून दाखवा. ह्या ह्या ठिकाणी जर पाहिलं पूर्णपणे हा व्हायरस त्यामध्ये झपाट्याने पसरत आहे आणि सध्या बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये येलो मोझॅक व्हायरस वगैरे दिसत आहे. याच्यावरती नियंत्रण जर मिळवायचं असेल आपल्याला काय उपाययोजना करायच्या हेच आज आपण जाणून घेणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. जे तुमच्या गावातले शेतकऱ्यांचे ग्रुप आहे त्याच्यावरती हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, कारण हा खूप त्यामध्ये धोकादायक रोग आपल्या सोयाबीन पिकासाठी आहे. तर येलो मोझॅक शेतकरी मित्रांनो हा एक प्रकारचा व्हायरस आहे. पहिली गोष्ट व्हायरससाठी औषध नाही आणि व्हायरसला आपण पहिली गोष्ट म्हणजे पूर्णपणे नायनाट करू शकत नाही, पण जो काही वाढणारा व्हायरस आहे ह्या व्हायरसला आपण स्टॉप करू शकतो, म्हणजे जास्त पसरवण्यापासून त्याला त्यामध्ये थांबवू शकतो. याच्यावरती काय उपाययोजना करायची हे समजून घेणार आहोत. सगळ्यात पहिली गोष्ट व्हायरस जो आलेला आहे कसा ओळखायचा सर्वांना माहित असेल. तुमच्या सोयाबीनचे जर काही ठिकाणी असे पानं पिवळसर वगैरे पडलेले जर दिसत असेल तर अशा वेळेस तुम्हाला समजायचं आहे की तुमच्या सोयाबीन पिकामध्ये येलो मोझॅक व्हायरस वगैरे आलेला आहे. जर तुम्हाला सुरुवातीच्या स्टेजमध्ये पुढे मुढे चार पाच झाडं जर दिसत असेल तर सगळ्यात आधी हे असणारे झाडं त्यामध्ये उपटून काढा आणि या झाडांना शेतापासून लांब नेऊन टाका, जेणेकरून हा व्हायरस जास्त पसरणार नाही. याचं जे काही पसरण्याची जी क्रिया आहे कशी होते, पिवळं समजा हे झाड आहे, हा त्यामध्ये व्हायरस आहे, याच्यावरती जर एखादा रस शोषणारा कीटक वगैरे येऊन बसला, थ्रिप्स मावा तुडतुडा पांढरी माशी येऊन बसली, त्या झाडावरून दुसऱ्या झाडावरती गेली, याचे जे जीवाणू असतात, याचे जे व्हायरसचे विषाणू असतात हे दुसऱ्या झाडावरती चालले जातात आणि तिथे नवीन झाड त्यामध्ये पुन्हा तयार होत असतं. त्यातल्या त्यात जर जास्त ऊन जर पडलं तर तिथून पुढे ह्या व्हायरसची संक्रमकता जी आहे ती खूप जास्त प्रमाणामध्ये वाढली जाते, म्हणजे कोरडा वातावरणामध्ये हा व्हायरस खूप झपाट्याने पसरतो. आणि त्यातल्या त्यात सध्या पाऊस उघडलेला आहे, अशा वेळेस हा व्हायरस खूप मोठ्या प्रमाणावरती पसरला जाऊ शकतो. याच्यासाठी पहिली जी स्टेप असणार आहे, झाडं कमी असेल तर उपटून नष्ट करा, जेणेकरून कोणत्या प्रकारचा व्हायरसची जी संक्रमकता असणार आहे ती त्यामध्ये वाढली जाणार आहे. आणि ज्यांच्या याच्यामध्ये व्हायरस आलेला आहे याला तर आपण पूर्णपणे घालू शकत नाही, पण त्याला स्टॉप करू शकतो, तिथून पुढे जास्त पसरवण्यासाठी स्टॉप करू शकतो. यासाठी आपल्याला जी काही पांढरी माशी वगैरे असणार आहे, रस शोषणारे कीटक असणार आहे, हिला त्यामध्ये सगळ्यात पहिले आधी आपल्याला नियंत्रण त्यामध्ये ठेवावं लागेल. हिला नियंत्रणात जर ठेवायचं असेल तर त्यामध्ये वेगवेगळे जे पांढऱ्या माशीसाठी कीटकनाशक येतात त्याचा त्यामध्ये तुम्ही वापर करू शकता. जे हरकुलस नावाचं कीटकनाशक आहे याचा वापर करू शकता. पंधरा लिटरच्या पंपासाठी पंचवीस ग्रॅम वापरा. किंवा शेतकरी मित्रांनो जे अपाची नावाचं एक कीटकनाशक येतं याचा देखील वापर करू शकता. हे वापरत असताना त्यामध्ये वीस ग्रॅम वापरा. किंवा शेतकरी मित्रांनो जे पोलो नावाचं कीटकनाशक येतं याचा देखील वापर करू शकता. हे वापरत असताना त्यामध्ये पंचवीस ग्रॅम वापरायचं. सांगितलेल्या तिन्ही कीटकनाशकांपैकी कोणतंही एक कीटकनाशक आपल्याला घ्यायचं आहे.
याच्यासोबत आपल्याला सल्फर आणि टेबिकोनाझोल घटक असलेलं बुरशीनाशक म्हणजे की आपल्याला सुजोल किंवा त्यामध्ये हरू या बुरशीनाशकाचा त्यामध्ये वापर करायचा आहे. याच्यामुळे काय होईल शेतकरी मित्रांनो, या व्हायरसची जी काही असणारे विषाणू असतात याच्यावरती जरा शिक त्यामध्ये ॲक्रिसाइड जे सल्फर येतं हे ॲक्रिसाइड असतं, त्याच्यामुळे व्हायरस जास्त करून पसरला त्यामध्ये जात नाही, म्हणून आपल्याला हे बुरशीनाशक घ्यायचं आहे. हे घेत असताना पंधरा लिटरच्या पंपासाठी पन्नास ग्रॅम घ्यायचं आहे. आणि याच्यासोबत आपल्याला एखादं चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट, तुम्ही कोणतं एखादं चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट घ्या, त्याच्यामध्ये तीस ग्रॅम घ्या. अशा या तिन्हींची फवारणी तुम्ही जर व्हायरस वगैरे तुम्हाला दिसत असेल येलो मोझॅक तर ही फवारणी तात्काळ करा, जेणेकरून हा व्हायरस जास्त पसरला जाणार नाही. मागच्या वर्षी ह्या व्हायरसमुळे अनेक शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालं. वर्धा असेल, यवतमाळ असेल, वाशिमचा काही भाग आहे, या मागच्या वर्षी खूप मोठ्या प्रमाणात व्हायरस शेवटच्या स्टेजमध्ये आला आणि पुन्हा पण ह्या वर्षी सुद्धा आपल्याला शेवटच्या स्टेजमध्येच हा व्हायरस आपल्याला आल्यासारखा वाटत आहे. यासाठी नियंत्रण मिळवायचं असेल सांगितलेल्या उपाययोजना नक्की करा. पुढे मोठे झाडे असेल तर उपटून नष्ट करा आणि ही जी काही फवारणी सांगितली आहे ही फवारणी तात्काळ त्यामध्ये करा, जेणेकरून तुमचा व्हायरस जास्त पसरला जाणार नाही. अशा पद्धतीने येलो मोझॅक व्हायरसवरती आपल्याला नियंत्रण मिळवायचं आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला बिलकुलही विसरू नका. धन्यवाद.